अहो पण झालेलं झालं, मी कोणाला त्रास आज पस्तूर देत नाही राव, मी असं हुबाट्या तुमच्या पाया पडतो की.
नका नका, एवढी काही गरज नाहीये. मी बोलली, मी काही एवढी वाईट वगैरे कोणाला काही बोलत नाही. समोरच्यांनी माफी मागावं किंवा पाया पडावं असं काही मला वाटत नाही. फक्त लोकांना जास्त बोलून इरिटेट नका करत जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणार आहे मुंबईच्या apekshya the super मॉमला. Super mom म्हणजे खूप छान आहेत बरं का. त्या टू व्हीलर शिकवतात, रेसिपी शिकवतात. त्यांचं यूट्यूबवरती चॅनलसुद्धा आहे. त्यांच्या चॅनलचं नाव आहे apekshya the super mom. तर मी त्यांना आज prank call करणार आहे आणि खूप फसवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या टू व्हीलर शिकवतात, रेसिपी शिकवतात आणि मला पॉईंट भेटलेत. मला सुद्धा आता टू व्हीलर शिकायचे आहे आणि मी त्या मॅडमला टू व्हीलर शिकवाच म्हणणार मी. आणि काही काही फसवण्याचा कसा कसा प्रयत्न करणार आहे. भांडण होतंय का पुढे वाढतंय का काय होतंय मलाच माहिती नाही. तर तुम्ही फक्त कंटिन्यू प्रँक बघण्याचा प्रयत्न करा. चला मी डायरेक्ट स्टार्ट करतो.
हॅलो.
हॅलो, हा फोन मुंबईला लागलाय का?
हो.
तुम्ही apekshya the super mom बोलता का?
हा, बोलते.
तर मॅडम, मी तुमची युट्यूबवरती व्हिडिओ बघतोय समजा.
हम्म.
तर तुम्ही रेसिपीचे व्हिडिओ बनवता किंवा टू व्हीलर शिकवता, ब्लॉगिंग करता.
हम्म. हा, करते.
तर खूप छान वाटलं बरं का मला तुमचा व्हिडिओ बघून.
अच्छा, thank you.
तर माझ्या पण काही अपेक्षा आहेत तुमच्याकडून.
बोला ना.
मला टू व्हीलर शिकायचे, शिकवचाल का?
अहो, पण मी लेडीजला शिकवते, जेंट्सला नाही शिकवत.
अहो पण काय प्रॉब्लेम आहे आता? जेंट्सला शिकवलं तर असं काय होणार आहे?
नाही ना, पण ते कसं एकदा सवय लागली ना तर ते आपलं फॉर्मॅट बदलून जातं ना. की लेडीजला शिकवते तर लेडीजलाच, म्हणजे लेडीजच कॉल करू शकतात.
तुमचं बरोबर आहे हो समजा, पण आपला जर उदाहरण घेतलं भारताचं तर स्त्रीला आणि पुरुषांना समान हक्क आहे.
हा, आहे समान, पण मीच नाही शिकवते स्वतः.
तर तुम्ही
तुम्हाला जर नंबर पाहिजे असेल तर मी सजेस्ट करू शकते, तुम्हाला शिकायची आहे तर.
नाही नाही, मला तुमच्याकडून शिकायचं आहे की टू व्हीलर, मी दुसरीकडून का बरं शिकू?
हम्म. <laughs> नाही, मी शिकवतच नाही तर.
का पण काय प्रॉब्लेम आहे?
नाही, मला मला आवडत नाही स्वतःला का मी फक्त लेडीजला शिकवायचं असं स्वतःच्या मनाशी ठरवले तर मी फक्त लेडीजला स्कूटी शिकवणार, जेंट्सला नाही शिकवणार कधी भविष्यात.
अहो पण असं काय करताय राव मॅडम, मला शिकवल्यावर का तुम्ही मरणार आहो का मी मरणार आहो?
अहो, मरायचा काही विषयच नाही ना. आणि कशाला नको त्या गोष्टी केल्या पाहिजे. मी बोलले ना नाही शिकवणार तर नाही शिकवणार.
का पुरुषाला गाडी शिकवल्यावर का गाडी कुठं जाऊन थडकणार आहे कंटेनरला एखाद्या?
पण बाकीच्या गोष्टी बोलायचंच कशाला? जर मी नाही बोलते नाही बोलते ना, तुम्हाला समजत नाही का?
अहो पण तुम्ही ती क्लास चालू केलाय ना, सर्वांसाठी असेल की.
नाही ना, मी माझ्या याच्यावर स्पष्ट लिहिलेले ओनली लेडीज. तुम्ही वाचलं नाही का?
अहो मी समज वाचला, तुमचा व्हिडिओ बघताव मी.
मग तरी पण तुम्ही विचारताय.
apekshya the super mom त्या ह्याच्यावर समजा की हो त्या युट्यूब चॅनलवर.
सगळं आहे, मान्य आहे ना. मग ते फक्त तुम्ही तिथं बघून शिकू शकता. मी तुम्हाला पर्सनली नाही शिकू शकत ना. तुम्ही चॅनलवर बघून शिकू शकता. त्याच्यासाठी तर मी चॅनल खोलला ना.
नाही हो, मी लय अपेक्षा घेऊन तुम्हाला फोन केलाय बघा, आणि तुम्ही मला काय बी करून मला टू व्हीलर शिकवा.
नाही नाही, सॉरी, हे मी काही करू शकत नाही असं काही. कारण मी फक्त लेडीजला शिकवते आणि मी फक्त लेडीजलाच शिकवणार. सो तुम्ही कोणाकडून दुसरं शिकू शकता, मी नाही शिकू शकत तुम्हाला.
बरं ते ऐका की तुम्हाला काय झालंय, माझी भीती वाटत असेल मला म्हणजे.
नाही, मी कोणाला घाबरत नाही. तुम्ही काय असं बोलताय? मी नाही कोणाला घाबरत. पण मी नाही शिकवत जेंट्सला तर नाही शिकवत.
पण ह्याच्यात आपण काय तर सोल्युशन काढू शकतो ना. तुम्ही फक्त मला टू व्हीलर कशी चालवायची शिकवा, म्हणजे सांगायचं आहे तुम्हाला फक्त.
मी सांगूही शकत नाही, कारण मी आहे ना ते ट्रायच नाही करणार, तो विषयच नाही.
अहो मी तुमच्याकडे येतो, मी माझी टू व्हीलर वैयक्तिक घेऊन येतो, तिथं बसतो. तुम्ही फक्त सांगायचं आहे मला अगोदर क्लच दाबाचा का रेस दाबाचा का घेर टाकाचा, काय काय करायचं तुम्ही सांगा.
नाही, कसं असतं, एकाला दाखवलं दुसरे जण बघतात, मग तेच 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 आणि परत येऊन बोलणार तुम्ही त्यांना शिकवलं आम्हाला पण शिकवा. सो मी ह्या झंझटमध्ये पडतच नाही, म्हणून बोलली की मी नाही शिकवत, लेडीजला शिकवते, जेंट्सला नाही शिकवत.
अहो पण मॅडम चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही दुसऱ्याला शिकवताय म्हणल्यानंतर.
मग मला दुसऱ्याला शिकवायला प्रॉब्लेम नाही ना, पण ती फक्त लेडीजच पाहिजे, दुसरं म्हणजे पुरुष नाही पाहिजे किंवा मुलगा वगैरे नसावा.
मग तुम्ही गाडी चालविताना घेर दाबताव का क्लच दाबताव?
गिअर पण नाहीये आणि क्लच पण नाहीये, ब्रेक आहे माझ्या गाडीला आणि स्कूटीला फक्त ब्रेक असतो.
आणि रेस?
हा, तेच रेस म्हणजेच एक्सलिटर.
ऍक्सिलेटर म्हणतात होय तुमच्या भाषेत? बरं बरं.
हा, एक्सलिटर बोलतात.
ते काय आहे, जरा माझं शिक्षण नसल्यामुळे भाषण चुकतंय, जरा समजून घ्या बरं का.
नाही समजून घ्यायला एवढं काय त्याच्यात समजून घ्यायचं, पण तुम्हाला नाही शिकू शकत ना, तुम्हाला मी समजून का घेऊ?
अहो तुमचं 4-5 रुपये जास्त देतो की.
पैशाचा विषयच नाही, मी पैशासाठी सगळी कामं करत नाही ना.
तुम्ही काय करता हो, किती तुमची फीस असेल 2-3 हजार, तर मी 5-6 हजार देतो की.
अहो तुम्ही मला किती दिले ना तरी पण मी जेंट्सला शिकवणारच नाही ना. मी ठरवलेलं आहे मी जेंट्सला नाही शिकवणार, मी फक्त लेडीजला शिकवणार.
मग
तर तिथं पैशाचा विषय येतोच कुठे?
ही स्त्री पुरुष फक्त नावाला समान आहे ती का?
ते ते दुनियाचं असेल, मला नाही काय करायचं त्या दुनियाचं. हा
मला काय करायचंय म्हणजे तुम्ही तर शिकलाय ना, तुम्ही लय चांगलं चांगलं बोला लागलाय.
हा, मग आता मी बोलते, तुम्ही चांगले बोलताय समोरून तोपर्यंत मी चांगलं बोलणार ना. तुम्ही वाईट बोलायला लागले, ऐकलं नाही तर मग मला नाविलाजाने वाईट बोलावं लागेल तुमच्याबरोबर, कारण तुम्ही ऐकत नाहीयेत. मी सांगते किती वेळ झाले, मी फक्त लेडीजला शिकवते तर.
मी पुरुष आहे, मला पण तुम्ही टू व्हीलर शिकवली पाहिजे आणि हे माझा हट्ट आहे. मी 50चा गाठोबाच बांधून ठेवतो आता.
नाही नाही, ते तुमचं 50चं गटुडं तुमच्या बँकेत ठेवा, मला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये.
बरं ते आता टू व्हीलर तर काय तुम्ही शिकवीत ना असं मला वाटा लागलंय बघा.
हा, नाही शिकवणार ना.
का बरं हो मॅडम, काय प्रॉब्लेम आहे? पण आमच्यासारख्या गरीबाला शिकविल्यावर तुम्हाला काय तुमचं नुकसान होणार आहे का?
गरीब श्रीमंत त्याच्यात काहीच नाहीये, गरीब श्रीमंत नसतं. फक्त जेंट्स आणि लेडीज याच्यातला फरक आहे फक्त. आणि मी एक लेडीज असल्यामुळे मी फक्त लेडीजला शिकवते.
आणि त्याच्यावर कसं शिकवता होती apekshya the super mom त्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ कसा येतो मग?
हा, मग तिथं टाकणार ना, आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलला सगळ्या लोकांनी बघितलं पाहिजे. त्याच्यातून लेडीजला माहिती भेटते. ज्या लेडीज घाबरत असतील त्या डेअरिंग करून येतात, फोन करतात.
मग तुम्ही त्यांना शिकविता ना, आमच्यासारखं पुरुष काय टोचतात का तुम्हाला?
ते टोचायचं बिचायचं काय असं बोलू नका तुम्ही, मला आवडत नाही ही भाषा बोललेली.
मग तेच सांगतोय मी, आवडत नाही ना हो, आवडत नाही ना हो, माझं पण ऐकून घ्या ना, मी सरळच बोलतोय मागापासून.
मग एवढ्या वेळ मी तुमचं ऐकलं ना, तुम्ही काय अशी भाषा बदलायला लागले लगेच?
मग तुम्ही कशाला मग ती कोर्सचं दुकान टाकले, कशासाठी तुम्ही कोर्स घेताय?
हा, मी सांगितलं ना, मी फक्त लेडीज साठी शिकवते.
अहो जेंट्स काय करणार आहे ते तुम्हाला जेंट्सना पण शिकवा की.
पण ते मला नाही शिकवायचं तर विषयच नसला पाहिजे ना, बाकीच्या गोष्टी कशाला बोलल्या पाहिजे तुम्ही?
तुमच्या मुळातच भावना खराब आहे त्या बघा. आता मला सांगा.
माझ्या नाही भावना खराब, तुमच्या भावना खराब आहेत, म्हणून तुम्हाला माझ्याकडूनच शिकायचंय.
बरं बरं, थांबा थांबा, मी तुम्हाला एक मुद्दा पटवून देतो आता हा.
हा, बोला ना.
मला सांगा आता, मी तुमचाच मुलगा असं समजा.
हम्म.
तुम्हाला दोन मुलं आहे ती, तुमची दोन मुलं पाचवीला आहे ती, मग ती पाचवीच्या वर्गात शिकायला गेली.
हम्म.
त्या ठिकाणी मुलं पण असती आणि मुली पण असती त्या, तर एखादी शिक्षिका मॅडम दोघाला शिकवतात ना?
हम्म. हम्म. हम्म, बरोबर आहे.
मुलांना आणि मुलींना पण तिथं शाळेत दोघाला समान शिकवलं जाते, मग इथं तुम्ही का शिकवत नाही?
पण ती शाळा आहे ना, माझी शाळा नाहीये.
मग त्या ठिकाणी ती मॅडम म्हणते का नाही नाही मी फक्त मुलींना शिकवणार, मुलांना नाही?
हा, मग त्याच्यात पण चॉईस आहे ना, तिथं चॉईस आहे. तुम्ही जेंट्सला शिकू शकता, लेडीजला शिकू शकता.
हो तर
छोट्या मुलांना शिकवणं सोपं आहे, किंवा छोट्या मुलांच्या मनात काही भावना नसतात चुकीच्या, पण मोठ्या लोकांच्या मनात भावना असतात ना चुकीच्या, त्याच्यामुळे ते मला नाही शिकवायचे जेंट्सला.
म्हणजे तुम्ही म्हणजे कसं आहे माहिती आहे का, चोराच्या मनात त्यांना असते ही बरोबरच आहे.
नाही नाही, तुमच्याच मनात आता चांदणं यायला लागले म्हणून तुम्ही एवढे बोलायला लागलेत.
हो. बरं ते झालेलं झालं, मला काय भांडू नका आणि तिप्पट बोलू नका.
हा, मग तुम्ही कशाला एवढे बोलायला लावलं मला?
आपल्याला तसलं आगाऊ बोललेलं जमत नाही.
मला पण नाही जमत आहे.
हम्म.
तुम्ही उगाचच बोलायला लावलं मला एवढं सगळं. मी सरळ सरळ सांगत होते ना जीव काढून की मी फक्त लेडीजला शिकवते, मग तुम्ही कशाला वाडा वाडा बोलले?
मी प्रामाणिक माणूस आहो, तसल्या गोष्टीपासून आबा तोबा करणारा माणूस आहो मी. मला तुम्ही फालतू समजाल हो.
तुम्हाला माझा प्रामाणिकपणा नाही समजत आहे. मी एवढ्या प्रामाणिकपणे सांगते की मी फक्त लेडीजला शिकवते, तरी तुम्ही माझं डोकं चावताय.
बरं झालेलं झालं, आता मी एक पाऊल माघार घेतो.
हा.
ती टू व्हीलर शिकवू नका मला आता, झालेलं झालं, शिकवू बी नका, त्याची काय गरज बी नाही माझी, मी शिकतो माझ्या माझ्या परीनं.
हा, असं काहीतरी.
ती विषय काय आहे, मला हाय 10 रुपयाची सवय आहे.
हा, म्हणूनच हे पोरांची अशी काही गॅरंटीच नसते.
मग काय होते, दारू प्यायलं का भांडणं करून माझी बायको माहेरला जाते सारखं.
हा.
मग ती मी लय उपाशी मारतो, मला जेवणच बनवायला येत नाही.
हा, मग ते आता युट्यूब चॅनल खोललाय की त्याच्यावरून बघून शिका.
The super मॉमवर मी समज बघता हो, The super मॉमवर बघताव, पण जरा तुम्ही सांगा की रेसिपी कशी तयार करायची.
हा. अहो, मी रेसिपी केलेल्या, तयार केलेल्या त्या फॉलो करा तुम्ही. मी जसं बनवते तसं तुम्ही ट्राय करा, येईल तुम्हाला.
कसं असतंय ते, पुरुषाला पण जरा जेवण बनवता आलं पाहिजे हो.
मी कुठं नाही बोलते आलं पाहिजे, आलंच पाहिजे, उलट चांगली गोष्ट आहे, जेवण बनवलं पाहिजे पुरुषांनी, पण ते दुसऱ्याला त्रास देऊन नाही ना.
मग म्हणजे काय करायचं, पुरुषाला पण जेवण आलं पाहिजे म्हणायचं, त्याला जेवण बनवायला शिकवायचं, भांडी घासायला शिकवायची. वा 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 वा.
बरं आहे मग त्यांनी द्यायच्या बायका हाकलून, एवढं सगळं शिकायचं मग त्यांनी बायका हाकलून द्यायच्या का?
म्हणजे मी टू व्हीलर शिकवा म्हणल्यावर शिकवीत ना, आणि जेवण बनवायला लगेच शिकवायला तयार व्हायला लागला. वा.
नाही नाही, मी बनवायला शिकवणार नाहीये. मी काय बोलले तुम्ही नीट ऐकलं नाही, तुम्ही लय गैरसमज करून घेताय. मी बोलले माझं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही रेसिपी टाकते, त्या फॉलो करा.
तुम्ही म्हणलो पुरुषांनी सुद्धा जेवण बनवायला शिकलं पाहिजे म्हणलो तुम्ही.
हा माझं मत आहे ना, शिकलं पाहिजे ना, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. मग याचा अर्थ नाही का मी माझ्याकडून तुम्ही सगळं शिकून घ्यायचे.
मग तुम्ही मला टू व्हीलर शिकवीत ना, आणि जेवण बनवायला कसं काय होय म्हणलो लगेच.
मी वही नाही म्हणले, तुम्ही चुकीचं ऐकले. तुम्हाला काय बोलले मी, माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्ही रेसिपी बघा आणि त्या फॉलो करा, तुम्हाला येतील खूप सोप्या सोप्या ट्रिक्स, सोप्या पद्धतीने मी रेसिपी बनवते तिथे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही शिकू शकता.
ते तसला मला शुद्ध भाषा बोलू नका.
तुम्ही आता लयच बोलायला लागलेत, मी आता बोलते तसं ऐकत असेल तर ठीक, नाही तर मग मी फोन कट करते.
नाही नाही, तुम्ही काय करता हो सांगा ना, काय करणार हो तुम्ही नेमकं?
काय करणार म्हणजे तुम्ही फॉलो करा, करायचं ते करा, नाही तर बंद करा फोन. मला कशाला त्रास देताय तुम्ही?
कशाला त्रास द्यायचा म्हणजे तुम्ही युट्यूबवर चॅनल काढलाय ना, apekshya the super mom, me video बघतोय, माझा अधिकार आहे तुम्हाला कॉल करण्याचा.
अहो हा माझं काम आहे ते, मी काम म्हणून करते, मी काय तुम्ही मला त्रास द्यावा म्हणून नाही करत आहे. तुम्हाला फॉलो करता आलं तर करा, ना तर विषय कट करा. तुम्ही मला कशाला त्रास देताय विनाकारण?
अहो मी तुमचा फॅन आहे हो, मला जेवण बनवायला शिकायचं चालता.
हा फॅन आहे तिथपर्यंत ठीक आहे ना, फॅनसाठीच मी व्हिडिओ टाकते, तर फॅननी मला त्रास नाही द्यायचा ना फोन करून करून.
अहो आता त्रास कशाचा आहे मॅडम, मी सोन्यासारखा माणूस राहून तुम्हाला कशाला त्रास देऊ?
अहो आता ते मोबाईल मधून दिसते का सोन्यासारखं आहे का लोखंडासारखं आहे, असं थोडी ना असते. तुम्ही बोलताय वाईट आणि मला त्रास देताय, इरिटेट करताय, तर ते मला त्रासदायकच आहे ना सगळं.
आता आमच्या गावाकडे ह्याला त्रासदायक म्हणत नाही ती बघा.
हा आमच्याकडे त्रासदायकच बोलतात. इच्छा नसेल आणि बोलायची आणि तुम्ही उगाच बोलताय, मी बोलते सभ्यतेत आणि तुम्ही उगाच काही काही बोलताय, याला त्रासच देणं बोलतात.
ते ते खामा वडापाव कसला असते, खामा वडापाव?
ते तुम्हालाच माहित असेल, मी तर नाही ऐकलं खामा वडापाव.
अहो तुमच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे मॅडम, असं मला येड्यात काढू नका.
नाही नाही, त्याचं दुसरं काहीतरी नाव असेल, तुम्ही काय ते चुकीचं बघून काही बोलता का?
अहो खरं सांगायला तुम्हाला, मी हो का तुमची डिटेल्स काढतो लगेच, तुम्हाला दाखवतो तिथं.
हा मग काढा आणि मग बोला ना, मी काय असं काही टाकलेलं नाहीये.
टाकले टाकले खामा वडापाव कसा बनवायचा.
नाही ते चुकीचं नाव टाकलं असेल किंवा चुकीचं वाचलं असेल तुम्ही.
मग
कधीतरी लिहिता लिहिता पण मिस्टेक होते.
मग ती आपल्याला घरच्या घरी पाणीपुरी बनविता येते का?
हा, एकदम झकास.
मी जरा पाणीपुरीचा दिवाना, मग ती कशी कशी बनवायची?
हा, मग आता त्याच्यासाठी सगळं फोनवरच रेसिपी सांगायची का? सांगा बरं.
सांगावंच लागणार, पर्यायच नाही बघा.
हा, खूप मोठी रेसिपी आहे पाणीपुरीची. तुम्ही काय लगेच शिकणार आहेत का?
अहो लगेच माझं लय माइंड एकदम स्ट्रॉंग आहे, तुम्ही सांगितलेलं लगेच मला पाठ होईल.
असं एवढं स्ट्रॉंग माइंड असतं तर मग तिथून व्हिडिओज बघून शिकले असते ना, मग मला फोन कशाला केला असता? एवढं स्ट्रॉंग असतं माइंड तर.
अहो कसं असतंय माहित आहे का, प्रॅक्टिकल करण्यात आणि प्रयोग करण्यात लय फरक आहे हो.
हा, पण मी समोर पण भेटत नाही ना कोणाला, नवीन लोकांना. असं काय बोलताय तुम्ही? तुमच्यासाठीच व्हिडिओ टाकलेला आहे, तो फॉलो करा हो. तुम्ही मला फोन करून त्रास नका देऊ.
अहो पण झालेलं झालं, मी कोणाला त्रास आजपासून देत नाही राव, मी असं हुबाट्या तुमच्या पाया पडतो की.
नका नका, एवढी काय गरज नाहीये. मी बोलली, मी काय एवढी वाईट वगैरे कोणाला काही बोलत नाही. समोरच्यांनी माफी मागावं किंवा पाया पडावं असं काही मला वाटत नाही. फक्त लोकांना जास्त बोलून इरिटेट नका करत जाऊ.
अहो पण झालेलं झालं, आता चुका ह्या माणसाकडूनच होते त्याचा.
हा ठीक आहे, समजू शकते चुका झाल्या तुमच्याकडून. आता ठीक आहे, बंद करूया मोबाईल. काय आहे काय खूप बोललं म्हणजे चांगलं नाही ना.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, पण ती जरा रेसिपीची माहिती द्या आणि जरा ते आमच्या बायकोला लेक्चर देता हो का जरा चांगलं.
हा, तुमच्या बायकोला बोलू शकते मी, तुम्हाला तुमच्याबरोबर एवढं नाही बोलू शकत, कारण मला लेडीज बरोबर बोलायला आवडेल आणि त्यांना मी समोर भेटून पण शिकवू शकते. पण तुम्हाला तर नाही शिकवणार, कारण तुम्ही खूपच मला आगाऊ आणि वाईट वाटता.
माझ्यापेक्षा माझी बायको लय आगाव आहे.
हा, ती कशी असली तर ती लेडीज आहे ना, मी तिला समजून घेऊ शकते.
अहो तुम्हाला ती वाईट नादाला लावेल, तिनं सासरी 4 दिवस अन माहेरात महिना जाऊन राहते.
मला थोडी तिच्याबरोबर संसार करायचा आहे. चार गोष्टी चांगल्या शिकवायला मला काही वाईट नाही वाटणार किंवा माझ्यावर काही परिणाम नाही होणार त्याचा. समजलं का? मी चार गोष्टी चांगल्या शिकवू शकते लेडीजला, पण जेंट्सला चुकून पण नाही शिकवू शकत, कारण ते आपलं जमत नाही जेंट्स बरोबर.
चलतंय मॅडम, झालेलं झालं, मी तुमचं मनापासून मी असं माफी मागतो एकदम.
नाही नाही, माफीची काही गरज नाहीये, पण एवढ्या वेळ बोलू नका फोनवर, जरा शॉर्टकट मध्ये आवरत जा.
शॉर्टकट मध्येच आवरा लागलो होतो मॅडम, पण मी तुमच्याबरोबर हे पद्धतशीर प्रँक कॉल केलेला आहे.
हम्म.
मी तुळजापूरवरून नंदू मोरे बोलतोय.
अरे, मी तर तुम्हाला माझा नंबर भेटला कुठून?
माझा माझा आवाज तुम्हाला, मला नंबर भरपूर भेटतो, तर मी दिल्लीच्या पण व्यक्तीचा नंबर काढू शकतो.
अच्छा,
हा.
बरं ठीक आहे, झालं गेलं आता. ते काय तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मी काय तुम्हाला असं वाईट बोलले नाही, आणि जरी शब्द निघाले असतील वाईट तर तुम्ही पण मनातून काढून टाका.
नाही नाही, तुम्ही कुठं वाईट काय बोललोच नाव की हो.
हम्म हम्म हम्म.
चुकी तर इथं आमची आहे, आम्ही प्रँक कॉल करताव ना, तर मलाच उलट मोठ्या मनानं माफ करा. आणि तुम्ही किती समजून घेतलं, किती छान छान सांगितलं.
नाही नाही, माझं कामच आहे ऍक्च्युली. मी कसं टीचर आहे ना, त्याच्यामुळे मला चार गोष्टी समजून सांगाव्याच लागतात, डायरेक्ट टोकाला नाही जाता येत.
तरी मी म्हणलंच apekshya the super mom इतकं कसं काय समजदार, किती समजावून सांगते ते, असं मला वाटलंच बरं का.
आणि तुमचा नंबर काढण्यासाठी माझा 4 दिवस वेळ गेलेला आहे आणि इतकं कष्ट घेतलंय ना मी, तवा नंबर मला भेटलाय.
नावातच आहे ना super mom. Thank you, thank you. तुम्ही नंबर काढून माझ्याशी बोललात, वाईट का होईना पण बोललात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
चलतंय मॅडम, घ्या काळजी.
ओके ओके, चालेल.
चलतंय, धन्यवाद.
ओके, हां, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण केला होता मुंबईच्या मॅडमला prank call. तर त्यांचं चॅनल आहे apekshya the super mom. खूप मस्त व्हिडिओ असतात, मी पण त्यांचे व्हिडिओ बघत होतो आणि मला असं वाटलं चला आपण ह्यांना कुठेतरी थोडंसं फसवूया, कारण त्या रेसिपीचे व्हिडिओ टाकतात, टू व्हीलर वगैरे महिलांना शिकवतात, ब्लॉगिंग करतात. तर मला पण prank call करण्यासाठी थोडासा इथं चान्स होता ना, टू व्हीलर मला पण शिकवा किंवा मला पण जेवण बनवण्यासाठी शिकवा. तर असे मला 2-3 पॉईंट होते, त्याच्यामुळे मी त्यांना prank call केलेला आहे बरं का. prank call तुम्हाला कसा वाटला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा आणि बघत राहा आपलंच Nandu More farmer channel. धन्यवाद.